प्रख्यात कवी साहित्यिक आणि नोबेल पारितोषिक विजेते गुरुदेव रवींद्रनाथ टागोर यांचे बंगालमधील घर तोडल्याच्या घटनेने देशभरात संतापाची लाट उसळली आहे घटनेचा तीव्र निषेध निषेध करत डोंबिवली पूर्वेतील इंदिरा गांधी चौकात आज भाजपच्या वतीने आंदोलनाचे आयोजन करण्यात आले या आंदोलनात भाजपचे स्थानिक पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते अतिशय निंदनीय गोष्ट आहे जगत विख्यात जे लेखक आहेत कवी आहेत ज्यांना त्यांच्या कार्यकर्तृत्वामुळे जागतिक नोबेल पुरस्कार मिळालेला आहे असे रवींद्रनाथजी टागोर यांचं जन्मस्थान असलेलं घर त्यांचं जे घर आहे ते सुद्धा ज्यांना आपण म्हणतो की उपद्रवी लोक आहेत त्यांनी ते घर सुद्धा तोडलं अशी लोक समाजामध्ये राहतात की जी बांगलादेशमध्ये अशी लोकं राहतात का ज्यांना राष्ट्रपुरुषांबद्दल सुद्धा आता आत्मीयता उरलेली नाही आणि अशा सरकारचा करावा तेवढा निषेध थोडा आहे खरं म्हणजे ज्यांना नोबेल पारितोषिक मिळतं ते जगद्वंदनीय वंदनीय असतात जगामध्ये वेगवेगळ्या प्रकारची कामं करणाऱ्या शांततेचं काम करणाऱ्या लोकांना नोबेल पारितोषिक मिळतो आणि अशा पद्धतीचं ज्यांचं कार्यकर्तृत्व आहे त्यांच्या घराची खरंतर ऐतिहासिक वारसा म्हणून बांगलादेशनी जतन करायला पाहिजे होत परंतु बांगलादेशचं सरकार हे करण्यासाठी अपुरं पडलं आणि त्यामुळे त्या ठिकाणी अशा पद्धतीचं कृत्य करण्याचं धाडस हे तिथल्या उपद्रवी लोकांना झालं भारत सरकारने तरी आता निषेध केलेलाच आहे परंतु निश्चितपणे जनसामान्यांमधून ही प्रतिक्रिया उमटते आणि त्या प्रतिक्रियेचा प्रतिध्वनी म्हणून भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून आज डोंबिवलीमध्ये कल्याण जिल्ह्याच्या वतीने नंदूजी परब यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही निषेध आंदोलन करतो आणि बांगलादेश सरकारचा सुद्धा या ठिकाणी निषेध करतो भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेश बंगाली प्रकोष तर्फे मी या निषेध यासाठी करत आहे की जगामध्ये एकमेव असा कवी कवी गुरु रवींद्रनाथ टाहोर ज्यांचं गीत दोन देशाच्या राष्ट्रगान आहे आणि एवढा दुर्दैवी आज घटना बांगलादेशमध्ये घडत आहे पहिला तो हिंदूंवर अत्याचार झालाच झाला आज त्यांचंच राष्ट्रगीतांचा रचयवरच ते हत्या करत आहे हो। त्यांचंच घट ते झालं आहे एकदम निंदनीय गोष्ट आहे आणि त्यासाठी आम्ही इथे निषेध करत आहोत सगळ्यात उत्तम असं राष्ट्रगीत ज्या कवींनी लेखकानी लिहिलं ते आपलं राष्ट्रगीत म्हणजे जनगणमन त्या जनगणमनचे रचिता लिहिणारे रवींद्रनाथ टागोर लेखक कवी गीतकार ज्यांनी शेकडो गाणी लिहिली गीत लिहिले खूप मोठ्या प्रमाणात नाव झालं त्यांचं ते रवींद्रनाथ टागोर यांनी बांगलादेशाचं पण गीत लिहिलं त्या रवींद्रनाथ टागोरांचं नाव जगातल्या नामवंत लेखकामध्ये प्रतिभावंत लेखकामध्ये आहे कवीमध्ये आहे अशा एका राष्ट्रपुरुषाची घर तोडणं आणि छोट्या गोष्टीवरनं घर तोडणं म्हणजे किती निषेधारे गोष्ट आहे भारतास भारत सरकारने त्यांचा निषेध केलेलाच आहे पण आज कल्याण जिल्ह्याच्या वतीने भारतीय जनता पार्टीच्या वतीने आम्ही त्यांचा जाहीर निषेध करतो एवढ्या मोठ्या राष्ट्रपुरुषाच्या घराचं नुकसान करणं ही अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे पण त्यांना यातून जे काय भारत सरकार त्यांना धाडा द्यायचं ते नक्की देणार याकरिताचा आजचा आमचा निषेध आहे लेखक थोर कवी स्वतंत्र सेनानी स्वर्गीय श्री रवींद्रजी टागोर यांचं निवासस्थान असलेलं कचरी बारी बांगलादेशमधील ठिकाणी ऐतिहासिक असं ते ठिकाण होतं त्या ठिकाणी काही जमावाने तिथल्या बांगलादेशच्या जमाना ज जमावाने तिथे तोडफोड केली त्याबद्दल हा निषेध मोर्चा आहे म्हणजे तिथली जी इस सरकार आहे आईतिया, ही सरकार तिथल्या ऐतिहासिक पुरुषाला सुद्धा मानत नाहीये तिथली तिथली सरकार ही आपल्या संपूर्ण भारताच्या विरोधासाठी दाखवत आहेत त्यामुळे संपूर्ण त्या तिथल्या सरकारचा आणि ज्या जमवण तोडफोड केली त्या जमावाचा आम्ही भारतीय जनता पार्टी कल्याण जिल्ह्यातर्फे निषेध करत आहोत एन न्यूज देश प्रदेश की ताजा खबरों के लिए सीएन न्यूज को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर